हॅलो हॅलो बघा आता खरं भक्तीचा एक करंट म्हणतो ना ते लागलेला आहे म्हणून खूप छान माझ्या भावाने गाणं गायलं पप्पांची जुनी जुनी आठवण करून दिली पप्पांची जुनी गाणं गायलं त्यांनी आता लक्ष माझ्याकडे असावं सगळ्यांचं बरोबर तर त्यात त्या गाण्याचं एक आठवण म्हणून माझं एक आता नवीन केलेलं गाणं आहे मी पप्पांना जुने गाणं ऐकून मी त्या विचाराने एक नवीन गाणं केलं आहे ते गाणं तुमच्यासमोर सादर करतो माझं गाणं रेकॉर्डिंग आहे रील्सला तुम्ही पाहिला असेल पण पहिल्यांदाच गातो मी आज स्टेजवर ते गाणं तुमच्यासमोर सादर करतो तर नक्की किटार आहे माझे माझे मला एकाने विचारलं की तो असा काय म्हणजे तुमचं अख्ख वेगळंच आहे बाकीचे मोठे मोठे गायक कसे आहेत मी कसा आहे त्यांना मी कारण काय दिलं उत्तर काय दिलं बघा चांगला पण माझ्याकडे लक्ष द्यायला हवं तुमच्यासाठी गातोय एवढा माहिती कोण हात हातवर करा हा क्या बात आहे हा आता तुम्हाला मी एक खरं सत्य सांगतो सत्य बघा तुम्हाला जर कोणी विचारलं या नामाय काय तर या काय याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो आम्ही oh. दुसरं <tip> काही नाही दादा दुसरं काही नाही दादा दुसरं काही नाही आहो दुसरं काही नाही दुसरं काही नाही

बक्षीस काय आले कारण त्यांच्या जीवनाचा आनंद फक्त जीवनाचा फक्त फक्त सर्वांकडून बक्ष जात का आहो सुख दुःख माझ्या आयुष्यात आयुष बघा सुख दुःख माझ्या आयुष्यात आहो कधी येत तर कधी जात सगळ्या सुखात चालला आहे कोणच किती बी मोठा द्या कुणाला सगळं सुख नाही पण त्या सुखाचं आणि दुखाचं औषध आपल्याकडे काय अहो सुख दुःख माझ्या आयुष्यात अहो कधी येत तर कधी जात पण करतो आम्ही संकटावर मात अहो करतो आम्ही संकटावर मात माझा येडामाहीला पाहतो पाहतो मग येडामाईला पाय पाहायला काय करावं लागतंय आगो आपोआपचे यर मायाला बोलतो माझा पाय बघा बार्शी चालतो बार्शी कार्यक्रमाला सकाळी यरमळ्याला जाऊन आलोय ही आरामायची <laughs> <ला ले। laughs> खासियत आहे काम करता करता तिला जावंच लागतं आठवणच येते रोज सकाळी झोपेत उठलं की पहिली याडा माय म्हणून आहे अहो आपोआपच यर माया लावतो माझा पाय कारण माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी माझ्या जीवनाचा माझ्या वेळेला कोणी नाही सगळ्यांना उत्तर आहे सगळ्यांना कॅमेरावाले सगळ्यांना उत्तर आहे आवजितो माझ्या वेळेला कोणी नाही आवचितो माझी एडा माई काय जरी झालं तरी येणा माय आपल्यासोबत माझ्या वेळेला कोणी नाही आहोत माझी माई येऊन काय करते अहो मायेचा डोक्यावर हात ठेव माय डोक्यावर हात ठेव ताकत मला मोठी देते आव नाव घे आता कसलं बी नावना फक्त सगळ्यांनी डोळे म्हणतो फक्त या म्हणा काय ताकद आहे अहो नाव घेता कसलं बी संकट पळून जाय नाव घेता कसलं बी संकट पळून जाय

ारलईच काट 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 आव मार्गे तोच नार लईच काट आव ना मोकळी केली वाट आमचे म्हणू रवीदा यांच्याकडून बसी चाल का आमची बहीण वैशलिता इकडून बसी चाले आमची दुसरी बहीण श्रावणी गोरे हिच्याकडून बर्सी चाले का मार्गी नार लईच काट मार्गी टोचणार काट अहो काढून तिनं मोकळी केली केलेली जी वाट आहे माहिती माझी किंवा पप्पांची तुझी होता घाट भेट जवा तुझी होता घाट भेट तेव्हा चंदनाचा सुटे घमघमाले मी का आज जो उभा आहे ते माझ्या केसापासून नकापर्यंत पूर्ण येणा माहिती आहे दुसरं काहीच नाही कारण काय नऊ वर्ष आवाज नव्हता काय नव्हतं आज परत पहिल्यांदा तीन वर्ष झालं परत उभा राहिलोय त्याच कारण काहीच नव्हता अगं काहीच नव्हता त्याचा केला न्याय काहीच नव्हता त्याचा केला न्याय म्हणून अग माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझे राम माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझे राम